आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्या पर्यंत पोहोचवणार उमेदवार तुमचा प्रचार आमचा लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच प्रचार तुमच्या मतदारांच्या पर्यंत पोहोचवणार आम्ही तुम्हाला बोलायचं आहे हो तर व्यासपीठ देणार आम्ही तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी यस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्या पर्यंत पोहोचवा तुमची प्रतिक्रिया तुमची मुलाखत मराठी यस न्यूज वर पहा संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्याकड अध्यक्ष बसा हे तुमचं बरं आहे लवकर बोलवायचं आणि तुम्ही मात्र सगळ्यांच्या लेट बर मग आम्हाला का हो लोकसभा निवडणूक लागली माग एकदाय की आपलं मतदान धैर्यशील दादानच करायचं करायचंय अगं तुम्हाला माहिती आहे ना कोरोना काळात त्या फायनान्स वाल्याने वीस हजार साठी वीस लाखाचं टेन्शन दिलं होतं आपल्याला नाहीतर काय मी तर नवराला न सांगता कर्ज उचललेलं कोरोना काळात कुठूनही एक रुपये सुद्धा येत नव्हता फायनान्स वाले रोज येऊन वसुलीसाठी कळलं असतं तर तो माझा जीवच घेतला असता अगं कसं त्या धैर्यशील मान्यना समजलं आणि त्यांनी लगोलग लोकसभेत प्रश्न मांडला आणि अर्थमंत्र्यांनी सुद्धा त्यावर लगेच कायदा काढला म्हणून तर आपण या कचाट्यातून सुटलो नाहीतर आपलं काय खरं नव्हतं